माझं नाव चेतन दत्ता वाळंज. आम्ही पंचवीस तीस वर्ष झाली या घरात राहतो. अचानक अ, जोरात पाऊस चालू झाला आणि विजा चमकायला लागल्या. बहुतेक मला तरी वाटतं झाडावर वीज पडल्यामुळे, कारण ताडाचं झाड असं तरी कधी पडलेलं मी बघितलं नाही आहे. विजा वीज पडल्यामुळे ते झाडाचे दोन तुकडे झाले आणि एक डायरेक्ट आमच्या घरावर पडलं आणि आम्ही घरामध्ये सर्व बसलेलो होतो. मी पूजेची तयारी चालू होती स्वामी समर्थांची आणि आपल्या लक्ष्मीपूजनची तयारी चालू होती. बारका भाऊ हातपाय धुवत होता, वडील इथे बसलेले होते आणि मम्मी इथं अ, कागद लावत होती, पाणी येत होतं घरात म्हणून. अचानक असं काही घडलं की आम्ही विचार पण नव्हता केला कधी. स्वामी समर्थांच्या कृपेने आम्ही वाचलो, तीच आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे. पण आमचं भरपूर नुकसान झालं आहे, ते आम्हाला भरून मिळालं तर खरंच बरं होईल, कारण भरपूरच नुकसान झालं आहे. आम्ही कधी विचार पण नव्हता केला का असं होईल. तरी आम्ही बिल्डिंगमध्ये एकदा दहा वर्षापूर्वी अर्ज दिला होता. आता सध्या आमच्याकडे काही सबूत नाही आहे, नाहीतर मी तो अर्ज तुम्हाला दाखवला असता. आमचं जुनं घर होतं, त्या टायमाला लाकडी अँगल लावले होते. तर आता लोखंडी अँगल जरासं आम्ही घराचं काम केलं होतं कोरोनाच्या टायमाला, तर लोखंडी अँगल लावल्यामुळे त्या झाड त्याच्यावर पडल्यामुळे आम्ही वाचलो गेलो.